सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आज मी पत्रकार घेण्याचा परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे आणि माझा निवडणूक लढविण्याचा जो उद्देश आहे की देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा विकास औद्योगिक, वाणिज्य, शैक्षणिक या दृष्टिकोनातून झाला पाहिजे. आपल्या या भागातील तरुण मुलांना हाताला काम मिळालं पाहिजे, युवकांना काम मिळालं पाहिजे, महिलांचे, विद्यार्थ्यांचे सर्वांचे प्रश्न सुटला पाहिजे. आपल्याकडं गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी या नद्यांचा सुपीक प्रदेश आहे, परंतु या ठिकाणी एकही साखर कारखाना नाही, औद्योगिकरण नाही. मी सेवानिवृत्तीनंतर या ठिकाणी या भागाचा विकास, तरुणांचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून बिलोली येथे एम I D C स्थापन करण्यामध्ये, मंजूर करण्यामध्ये यश मिळालेले आहे. त्याच धर्तीवर या विधानसभा मतदारसंघातील विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लावावे हा दृष्टिकोन आहे. या ठिकाणी विधानसभेमध्ये जे उमेदवार आहेत, आजी आणि माजी आमदार आहेत, तर मागे वळून जर पाहिलं तर या पंधरा वर्षामध्ये तिन्ही निवडणुकीमध्ये, चारही निवडणुकीमध्ये हेच प्रमुख उमेदवार आहेत. परंतु हा पंधरा वर्षाचा कालावधी विचार केला तर एकही ऐतिहासात नोंद व्हावा, या विधानसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये नोंद व्हावा अशा पद्धतीचे एकही काम झालेले नाही. एखाद्या तरुणांना दीडशे दोनशे तरुणांना हाताला काम मिळावं अशा पद्धतीचे एकही व्यापार केंद्र, उद्योग केंद्र झालेलं नाही. नैसर्गिक साधन संपत्ती एवढी मोठी असून देखील विकास होत नाही आणि मग केवळ यातील नैसर्गिक साधन संपत्तीचे लूट मात्र मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि विकास मात्र होत नाही. हे कुठंतरी थांबलं पाहिजे या दृष्टिकोनातून मी या निवडणुकीला उभा आहे.
सर, देगलूर आपला देगलूर तालुका आंध्र आणि कर्नाटक नजदीक असल्या कारणानं बरेच दिवसापासून लोकांची मागणी आहे की जिल्हा व्हावं, याबद्दल काय करणार आता प्रयत्न?
मागच्या वेळेस पत्रकार परिषद घेतली होती आणि कार्यकर्त्याची बैठक या ठिकाणी झाली होती. त्यावेळेस एका महिला भगिनीने मला प्रश्न केला की निवडणुकीपूर्वीच तुम्ही बिलोली येथे एम I D C स्थापन करून एक बेरोजगारांना सेवेत रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे, तर तुम्ही तातडीनं देगलूर शहरासाठी काय लक्ष ठेवलेले आहे? तर देगलूर बिलोली हा दोन्ही दोन्ही तालुके तेलंगणाच्या बाउंड्रीवर आहेत आणि हानेगाव हा भाग जो आहे कर्नाटकच्या बाउंड्रीवर पण आहे. हा सीमावर्ती भाग असल्यामुळं या ठिकाणचा विकास हा राहिलेला आहे आणि यातील काही भागा काही गावे हे तेलंगणामध्ये प्रवेश करावे, आम्हाला तेलंगणात जाऊ द्या, कारण तेलंगणाचा विकास झालेला आहे, ते तेलंगणामध्ये समाविष्ट होण्याची मागणीसुद्धा त्यांनी केलेली आहे. तरी या ठिकाणी त्याचबरोबर काही नागरिकांनी, समाजसेवक संस्थांनी की तेलंगणाच्या धर्तीवर विकास द्या, नाहीतर तेलंगणात समावेश करा, ही पण मागणी केलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपला महाराष्ट्रामधून जर यांना थांबवायचं असेल तर तेलंगणाच्या धर्तीवर किमान जिल्हा स्थापन झाला पाहिजे, ही मागणी लावून धरणार आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर तेलंगणामध्ये बारा ते पंधरा गावासाठी मंडल आहे आणि मंडल झाल्यानंतर सहा ते सात मंडल झाले की जिल्हा आहे. ते मंडल म्हणजे आपल्याकडचा तालुका, तर किमान त्या धर्तीवर आपल्याकडे मंडलासारखे छोटे छोटे तालुके झाले पाहिजेत. देगलूरमध्ये ॲडिशनल दोन तीन मंडल झाले पाहिजेत, बिलोलीमध्ये सुद्धा दोन तीन मंडल झाले पाहिजेत आणि तीन ते तीन सहा मंडलाचा म्हणजे तालुक्याचा हा स्वतंत्र जिल्हा, सीमावर्ती जिल्हा झाला पाहिजे, यासाठी मी मागणी करणार आहे. मागणी नाही, ते निश्चितच मी ते एक वर्षाच्या आत मंजूर करून घेणार.